दोन भाऊ एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या वाटा अजूनही भिन्न आहेत, त्यांच्या वाटा अजूनही वेगवेगळ्या आहेत. माझ्याकडे दोघांचंही पोस्टर आहे. हे उबाठा गटाचं पोस्टर आहे, यांचा मोर्चा फॅशन स्ट्रीटवरनं निघणार आहे. आणि माझ्याकडे मनसेचं पोस्टर आहे, ज्या मनसेचा मोर्चा हिंदू जिमखान्यावरनं निघणार आहे. मनसे हिंदू जिमखान्यापासून मोर्चा काढते, तर उबाठा गट फॅशन स्ट्रीट पासून मोर्चा काढते. खरं तर हिंदू नावाची उबाठा गटाला ॲलर्जी आहे, त्यामुळे त्यांनी हिंदू जिमखाना नाव टाकण्याच्या ऐवजी फॅशन स्ट्रीट पासून मोर्चाला सुरुवात करतायत. खरं तर उबाठा गटाचा मोर्चा म्हणजे फॅशन शो आहे, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आणि हा फॅशन शो फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. उबाठा गटाला हिंदू नावाची एवढी ॲलर्जी आहे, उबाठा गट दाढ्या कुरवळण्याचं आणि खाण्याचा डीएनए पुढे चालवण्याचं एवढं काम करतायत की त्यांच्या मोर्चाच्या पोस्टरवर हिंदू नाव टाकायला देखील त्यांना लाज वाटते का? संजय राऊत यांना माझा सवाल आहे, जनाब उद्धवजी ठाकरे यांना देखील माझा सवाल आहे, तुम्ही आपल्या पोस्टरवर हिंदू जिमखाना नाव टाकायचं देखील कमीपणा वाटतोय की यांना वाटतंय की हिंदू जिमखाना नाव टाकलं तर आपली काही मतं मिळणार नाहीत, आपल्या हिरव्या लोकांची मतं आपल्याला मिळणार नाहीत, त्यामुळं हिंदू जिमखाना नाव देखील यांनी पोस्टरवर टाकलेलं नाही.